नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चार जुलै दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. चार जुलै दोन हजार चोवीसच्या. तर यामध्ये आपण एकूण पंधरा खूप महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर या प्रश्नांची पी डी एफ फाईल तुम्हाला हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला पी डी एफ फाईल मिळून जाईल. तर चला मित्रांनो, सुरू करूया पहिल्या प्रश्नाला. प्रश्न आहे पहिला, नुकताच आंतरराष्ट्रीय प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस कधी साजरा करण्यात आला आहे? तर ऑप्शन ए आहे एक जुलै रोजी, ऑप्शन बी आहे तीन जुलै रोजी, ऑप्शन सी आहे दोन जुलै रोजी आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तीन जुलै रोजी आंतरराष्ट्रीय प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस साजरा करण्यात आलेला आहे. तर याविषयी आपण इम्पॉर्टंट पॉईंट्स पण पाहून घेऊयात. तीन जुलै हा आंतरराष्ट्रीय प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस म्हणून जगभरात साजरा केला जातो. हा दिवस साजरा करण्यामागचा उद्देश प्लास्टिक पिशव्यांची उपयुक्तता कमी करणे आणि त्याचे सुरक्षित पर्याय लोकांना सांगणे हा आहे. प्लास्टिक केवळ पर्यावरणालाच हानी पोहोचवत नाही, तर ते आपल्या आरोग्यासाठीही अत्यंत घातक आहे. तर मित्रांनो, आपण जुलै दोन हजार चोवीसच्या महत्त्वाचे दिवस पाहून घेऊयात. ठीक आहे, जुलै दोन हजार चोवीसचे महत्त्वाचे दिवस आपण येथे पाहून घेऊयात. तर एक जुलैला सी ए दिवस साजरा करण्यात आलेला होता आणि जी एस टी दिवस देखील एक जुलैला साजरा करण्यात आलेला होता आणि राष्ट्रीय चिकित्सक दिवस देखील एक जुलैला साजरा करण्यात आलेला होता. तर दोन जुलै दिवशी जागतिक क्रीडा पत्रकार दिन साजरा करण्यात आलेला होता. तसं आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये हे प्रश्न पाहिले होते, पण तुमच्या लक्षात राहावं म्हणून वापस रिपीट रिव्हिजन करतोय. पुढील प्रश्न आहे प्रश्न दुसरा, भारतीय वायुसेना प्रमुखांनी अलीकडेच वेपन सिस्टम स्कूलचे उद्घाटन कोठे केले आहे? तर ऑप्शन ए आहे मुंबई, ऑप्शन बी आहे हैदराबाद, ऑप्शन सी आहे नवी दिल्ली आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हैदराबादमध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी हैदराबादमध्ये. तर यातील इम्पॉर्टंट पॉईंट्स पण पाहून घेऊयात. भारतीय वायुसेना प्रमुख air chief marshal V R Chaudhari यांनी हैदराबादमध्ये weapon system school W S एसचे उद्घाटन केलेले आहे. वेपन सिस्टम स्कूल भविष्यातील आव्हानांना तोंड देण्यासाठी भारतीय हवाई दलाची पुनर्रचना आणि परिवर्तन करणे हे वेपन सिस्टीम स्कूलचे उद्दिष्ट आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे प्रश्न तिसरा, कोणत्या देशाने अलीकडेच युरोपियन युनियन कौन्सिलचे फिरते अध्यक्षपद स्वीकारलेले आहे? तर ऑप्शन ए आहे जर्मनी, ऑप्शन बी आहे पोलंड, ऑप्शन सी आहे हंगेरी आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हंगेरी या देशाने. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी हंगेरी या देशाने. तर हंगेरी या देशाची महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात आपण. हंगेरी देशाची राजधानी आहे बुडापेस्ट आणि हंगेरी देशाचे चलन आहे फोरिंट आणि हंगेरी देशाचे पंतप्रधान आहेत व्हिक्टर ऑर्बन. हंगेरी देशाचे अध्यक्ष आहेत तामस स्युलोक. लक्षात ठेवा मित्रांनो. यातील महत्त्वाचे पॉईंट्स पाहून घेऊयात. हंगेरीने पुढील सहा महिन्यासाठी युरोपियन युनियन परिषदेचे फिरते अध्यक्षपद भूषवले आहे. पंतप्रधान व्हिक्टर ऑर्बन यांच्या नेतृत्वाखाली हंगेरीने स्पर्धात्मकता, संरक्षण धोरण, स्थलांतर नियंत्रण आणि कृषी सुधारणांना प्राधान्य देण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. प्रेसिडेन्सीचे ब्रीदवाक्य मेक युरोप ग्रेट अगेन एकतेवर आणि सक्रिय जागतिक सहभागावर जोर देणारी भूमिका प्रतिबिंबित करते. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे प्रश्न चौथा, नुकतेच नवीन उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. ऑप्शन ए आहे दिनेश खारा यांची, ऑप्शन बी आहे टी व्ही रविचंद्रन यांची, ऑप्शन सी आहे रवींद्र कुमार त्यागी यांची आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे option B T V Ravichandran यांची. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यातील आपण इम्पॉर्टंट पॉईंट्स पण पाहून घेऊयात. उपेंद्र द्विवेदी यांनी तीसवे लष्कर प्रमुख म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. लक्षात ठेवा, उपेंद्र द्विवेदी यांनी तीसवे लष्कर प्रमुख पदभार स्वीकारलेला आहे. पुढील पॉईंट आहे सी एस शेट्टी होणार एस बी आयचे नवे अध्यक्ष. तर आपण हा प्रश्न आपल्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. पुढील पॉईंट आहे I A S Manoj Kumar Singh हे उत्तर प्रदेशाचे नवे मुख्य सचिव बनले आहेत. पुढील पॉईंट आहे सुजाता सौनिक यांनी महाराष्ट्राच्या नवीन मुख्य सचिव पदाचा कार्यभार स्वीकारलेला आहे. पुढील पॉईंट आहे मित्रांनो, रवी अग्रवाल सी बी डी टीचे नवे अध्यक्ष बनले आहेत. खूप इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत मित्रांनो, लक्षात ठेवत चला. पुढील पॉईंट आहे अक्ष मोहित कंबोज यांची इंडिया बुलियन ज्वेलर्स असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पुढील पॉईंट आहे मार्क रुटे यांची नाटोचे पुढील सरचिटणीस म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? मार्क रुटे यांची. पुढील पॉईंट आहे मित्रांनो, देव भारताचे नवे गोल्फ प्रमुख झालेले आहेत. कोण? भारताचे नवे गोल्फ प्रमुख कपिल देव हे झालेले आहेत. पुढील पॉईंट आहे सायमन मार्क यांची भारतातील पहिल्या ए आय विद्यापीठात कुलगुरू म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर भारतातील पहिल्या ए आय विद्यापीठात कुलगुरू म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सायमन मार्क यांची. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे प्रश्न पाचवा, कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी नुकताच राजीनामा दिलेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्न लक्षात ठेवा. ऑप्शन ए आहे मणिपूर, ऑप्शन बी आहे राजस्थान, ऑप्शन सी आहे झारखंड आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी झारखंड या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे. प्रश्न सहावा, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाच्या सैन्यांमध्ये मैत्री हा संयुक्त लष्करी सराव सुरू झालेला आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए आहे फ्रान्स, ऑप्शन बी आहे मंगोलिया, ऑप्शन सी आहे थायलंड आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी थायलंड. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी थायलंड. तर आपण थायलंडविषयी महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर थायलंडची राजधानी आहे बँकॉक, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि थायलंडचे चलन आहे थाई बात आणि तेथील पंतप्रधान आहेत श्रेया थाविसिन. पुढील प्रश्न, प्रश्न सातवा, अफगाणिस्तान आणि संयुक्त राष्ट्र यांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्या परिषदेत भारताने अलीकडे कुठे भाग घेतला? तर ऑप्शन ए आहे काबूल, ऑप्शन बी आहे दोहा, ऑप्शन सी आहे तेहरान आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दोहा. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी दोहा. पुढील प्रश्न, प्रश्न आठवा, कोणत्या यू एन एजन्सीने नुकताच वार्षिक जागतिक औषध अहवाल प्रसिद्ध केला आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए आहे W H O, option B आहे U N I C E F, option C आहे U N E S C O आणि ऑप्शन डी आहे U N O D C. तर याचे योग्य उत्तर आहे option D U N O D C. तर आता U N O D सीचा लॉंग फॉर्म काय आहे? United Nations Office of Drugs and Crime. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यातील आपण इम्पॉर्टंट पॉईंट्स पण पाहून घेऊयात. United Nation U N agency जी गुन्हेगारी आणि अंमली पदार्थाच्या गैरवापराशी संबंधित आहे, U N O D C. U N O D C म्हणजे लक्षात ठेवा, इथं तुमच्यासाठी लॉंग फॉर्म देखील दिलेला आहे, United Nation Office on Drugs and Crime. ठीक आहे. अलीकडे वार्षिक जागतिक औषध अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. दोन हजार बावीसमध्ये ड्रग्ज वापरणाऱ्या लोकांची संख्या दोनशे ब्याण्णव दशलक्षपर्यंत वाढण्याचा अंदाज आहे. गेल्या दहा वर्षाच्या तुलनेत वीस टक्के वाढीचा अंदाज आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे हा. पुढील प्रश्न आहे प्रश्न नववा, अलीकडे कोणत्या राज्यात एन टी आर भरोसा पेन्शन योजना सुरू करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन ए आहे तेलंगणा, ऑप्शन बी आहे आंध्र प्रदेश, ऑप्शन सी आहे तामिळनाडू आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आंध्र प्रदेश. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी आंध्र प्रदेश. तर आता आंध्र प्रदेशविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आंध्र प्रदेशची राजधानी आहे अमरावती, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत चंद्रबाबू नायडू आणि आंध्र प्रदेशचे सध्याचे राज्यपाल आहेत एस अब्दुल नजीर. लक्षात ठेवा, एस अब्दुल नजीर. तर यातील आपण इम्पॉर्टंट पॉईंट्स देखील पाहूयात. अयाना पात्रुडू चिंताकालाया आंध्र प्रदेश विधानसभेच्या अध्यक्षा बनल्या आहेत. तर आंध्र प्रदेश विधानसभेच्या अध्यक्षा कोण बनले आहेत? अयाना पात्रुडू चिंताकालया. तर पुढील पॉईंट आहे, आंध्र प्रदेश सरकारने उच्च शिक्षण अभ्यासक्रमासाठी ई डी एक्ससह भागीदारी केलेली आहे. पुढील पॉईंट आहे, विशाखापट्टणम येथे नौदल सराव मिलची बारावी आवृत्ती आयोजित केली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी सामाजिक सुरक्षा पेन्शन तीन हजार रुपये केलेली आहे. तर सामाजिक सुरक्षा पेन्शन आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी किती केली आहे? तीन हजार रुपये केलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे प्रश्न दहावा, कोणत्या केंद्रीय मंत्र्यांनी नुकतेच निर्माण पोर्टल सुरू केलेले आहे? तर ऑप्शन ए आहे अश्विनी वैष्णव, ऑप्शन बी आहे चिराग पासवान, ऑप्शन सी आहे जी किशन रेड्डी आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जी किशन रेड्डी. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी आपण इम्पॉर्टंट पॉईंट्स पण पाहून घेऊयात. केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्री जी किशन रेड्डी यांनी नुकतेच राष्ट्रीय नागरी सेवा परीक्षेच्या उमेदवारांना मदत करण्यासाठी निर्माण पोर्टल सुरू केले आहे, ज्यांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी आहे आणि जे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला किंवा तृतीय लिंगांचे आहेत अशा उमेदवारांना प्रदान केले जाईल. पुढील प्रश्न आहे प्रश्न अकरावा, अलीकडे कोणत्या देशाने परदेशी विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी व्हिसा सातशे दहा डॉलरवरून एक हजार सहाशे डॉलरपर्यंत वाढवला आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए आहे ऑस्ट्रेलिया, ऑप्शन बी आहे रशिया, ऑप्शन सी आहे युक्रेन आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ऑस्ट्रेलिया. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए ऑस्ट्रेलिया. तर आपण आता ऑस्ट्रेलियाविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर ऑस्ट्रेलियाची राजधानी आहे कॅनबेरा. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑस्ट्रेलियाची राजधानी कॅनबेरा. ऑस्ट्रेलियाचे चलन आहे ऑस्ट्रेलियन डॉलर आणि सध्याचे ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान आहेत अँथनी अल्बानीज. लक्षात ठेवा मित्रांनो, अँथनी अल्बानीज. तर याविषयी आपण इम्पॉर्टंट पॉईंट्स पाहून घेऊयात. ऑस्ट्रेलियाने I C C U एकोणीस पुरुष क्रिकेट विश्वचषक जिंकला आहे. पुढील पॉईंट आहे, ऑस्ट्रेलियात नवीन वर्क लाईफ बॅलन्स बिल सादर करण्यात आले आहे. पुढील पॉईंट आहे, ऑस्ट्रेलियात सातवी हिंद महासागर परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. पुढील पॉईंट आहे, वरुण घोष यांनी ऑस्ट्रेलियात पहिल्यांदाच गीतावर हात ठेवून संसदेत शपथ घेतली आहे. पुढील पॉईंट आहे, भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात पर्थ येथे आयोजित संयुक्त लष्करी सराव ऑस्ट्राहिट दोन हजार तेवीस झाला. तर पुढील पॉईंट आहे, ऑस्ट्रेलियाने आपल्या संविधानात देशाच्या मूळ रहिवाशांना ओळखण्यासाठी सर्व मत घेतलेले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो ऑस्ट्रेलियाविषयी माहिती. तर पुढील प्रश्न आहे प्रश्न बारावा, अलीकडेच स्त्रीवादी अभ्यासासाठी पहिला सरस्वती अम्मा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर स्त्रीवादी अभ्यासासाठी पहिला सरस्वती अम्मा पुरस्कार, लक्षात ठेवा, सरस्वती अम्मा पुरस्कार. ऑप्शन ए आहे प्रीती नायर, ऑप्शन बी आहे पी गीता, ऑप्शन सी आहे सारा जोसेफ आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. लक्षात ठेवा मित्रांनो, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पी गीता यांना स्त्रीवादी अभ्यासासाठी पहिला सरस्वती अम्मा पुरस्कार मिळालेला आहे. यातील आपण इम्पॉर्टन्स पॉईंट पण पाहून घेऊयात. सोमालियाच्या महिला माध्यम बिलिनने जागतिक अभिव्यक्ती स्वातंत्र्य पुरस्कार जिंकला, लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे अरुंधती रॉय यांना पेन पिंटर पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलेले आहे. तर पेन पिंटर पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित कोणाला करण्यात आलेले आहे? अरुंधती रॉय यांना. पुढील पॉईंट आहे संजना ठाकूर यांनी दोन हजार चोवीसचे कॉमनवेल्थ लघुकथा पारितोषिक जिंकले आहे. कोणी? संजना ठाकूर यांनी. लक्षात ठेवा मित्रांनो. डॉक्टर उषा ठाकूर यांना बाराव्या विश्व हिंदी सन्मानने सन्मानित करण्यात आलेले आहे. तर उषा ठाकूर यांना बाराव्या विश्व हिंदी सन्मानाने सन्मानित करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत. पुढील पॉईंट आहे विनोद गणात्रा यांना नेल्सन मंडेला जीवन गौरव पुरस्कार मिळालेला आहे. तर नेल्सन मंडेला जीवन गौरव पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? विनोद गणात्रा यांना. पुढील पॉईंट आहे गौरव पांडे यांना साहित्य अकादमी युवा पुरस्कार दोन हजार चोवीस दिला जाईल. गौरव पांडे यांना साहित्य अकादमी युवा पुरस्कार दोन हजार चोवीस दिला जाईल. पुढील प्रश्न आहे प्रश्न तेरावा, अलीकडे डिक शूफ, लक्षात ठेवा, डिक शूफ कोणत्या देशाचे नवे पंतप्रधान झालेले आहेत? तर ऑप्शन ए आहे स्वीडन, ऑप्शन बी आहे फिनलंड, ऑप्शन सी आहे नेदरलँड आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नेदरलँडचे. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी नेदरलँडचे. पुढील प्रश्न आहे प्रश्न चौदावा, पुमा इंडियाने अलीकडेच ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए आहे रियान पराग, ऑप्शन बी आहे नितीश कुमार रेड्डी, ऑप्शन सी आहे वरील दोन्ही आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी वरील दोन्ही. तर पुमा इंडियाने अलीकडेच ब्रँड अँबॅसेडर म्हणून रियान पराग आणि नितीश कुमार रेड्डी या दोघांची देखील नियुक्ती केलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर या रिलेटेड आपण काही इम्पॉर्टंट पॉईंट्स देखील पाहून घेऊयात. पॉईंट पहिला आहे स्लाइसने नयनताराची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे. पुढील पॉईंट आहे बी पी सी एलने स्पीड पेट्रोलसाठी नीरज चोप्रा यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे. पुढील पॉईंट आहे, चेन्नई सुपर किंग्सने कटरीना कैफला आपली ब्रँड अँबॅसेडर बनवले आहे. पुढील पॉईंट आहे, मसाला ब्रँड के पी जी मसाला ब्रँड के पी जीने करीना कपूरची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे. तर पुढील पॉईंट आहे, बिस्लेरी टेक्नो आणि होंडाई मोटार इंडियाने दीपिका पादुकोण यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. पुढील प्रश्न आहे प्रश्न पंधरावा, अलीकडे I C C T twenty विश्वचषकमध्ये प्रथम क्रमांक मिळविणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा प्रश्नाला. ऑप्शन ए आहे ऋषभ पंत, ऑप्शन बी आहे हार्दिक पांड्या, ऑप्शन सी आहे सूर्यकुमार यादव आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हार्दिक पांड्या. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी हार्दिक पांड्या. तर मित्रांनो, खालील प्रश्न तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे, तर प्रश्न पाहून घेऊयात. नुकताच इंटरनॅशनल टॉय फेअर दोन हजार चोवीस कुठे आयोजित केला जाईल? लक्षात ठेवा, ऑप्शन ए आहे दुबई, ऑप्शन बी आहे नवी दिल्ली, ऑप्शन सी आहे बीजिंग आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. जर तुम्ही कालचा चालू घडामोडीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर लगेच कालचा व्हिडिओ पाहून घ्या आणि या प्रश्नाचे उत्तर देण्याचा कमेंट बॉक्समध्ये प्रयत्न करा. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.